हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला मग, आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन. चिकन बघा मी काय काय घेतलेलं आहे. हे बघा, मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. लसूण घेतलेले आहे 4-5 पाकळ्या आणि एक कांदा कापून घेतलेला आहे आणि आपले लागणारे मसाले. तर चला बघूया आपण आता. मी एक पातेला घेतलेला आहे, तर पातेल्यात आता आपण गॅस चालू करूया. आज रविवार असल्यामुळं चिकनचा बेत आहे. भरपूर दिवसांनी ब्लॉग येत आहे माझा, टाईमच नाही भेटत. तर चला आपण सर्वप्रथम तेल टाकूया. कशात सर्व मजेत ना? थंडीचा मोल आहे, थंडी भरपूर पडलेली आहे सुरतला पण. चला, हे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण आता कांदा टाकूया. हे बघा कांदा आहे, कांदा टाकून घेतलेला आहे. हे बघा, मस्त लाल झालेला आहे. आता आपण लसूण टाकूया. बघा मी लसूण टाकलेली आहे. आता मस्त लाल करून घ्यायचं आहे. सर्वांनी थंडीमध्ये काळजी घ्या. भरपूर थंडी पडलेली आहे त्यामुळे आणि भरपूर थंडी पडणार पण आहे, काळजी घ्या सर्वांनी. चला आता आपण मसाला टाकूया. एक चमचा हळद टाकूया, चमचा मसाला टाकूया.
हे बघा, असं मसाला वाटलेला आहे. आमच्या कोकणामध्ये अशीच वाटतात, पण आम्ही सुरतला राहतो, पण कोकणासारखे आम्ही मसाले इथे पण बनवतो. हे बघा, मस्त की टाकलेला आहे. हा थांबा. चला, आता आपला चिकन झालेला आहे. आता आपण एक ग्लास पाणी टाकूया. हे बघा, मस्त एक तरी आलेली आहे. हे बघा, चिकन रेडी झालेलं आहे. माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, जय सद्गुरू.